मुंबई इथं 57व्या सब ज्युनियर महाराष्ट्र राज्य कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 12 वर्षाखालील गटात कोल्हापूरच्या ओंकार वडर यानं उज्ज्वल यश मिळवलं. राज्यस्तरीय स्पर्धेत चमक दाखवणाऱ्या ओंकारचं कौतुक होतंय. कोल्हापुरातील उमा टॉकीज परिसरातील प्रकाश कॅरम क्लबमध्ये 12 वर्षीय ओंकार वडर हा कॅरमचे धडे घेतो. विविध स्पर्धांमध्ये ओंकारनं अनेक बक्षिसं पटकावली आहेत. नुकतंच कोल्हापुरातील विजय जाधव यांनी आयोजित केलेल्या कॅरम स्पर्धेमध्ये सब ज्युनियर गटात ओंकार वडर हा विजेता ठरला होता. या स्पर्धेतून त्याची मुंबई येथील दादर इथल्या 57व्या सब ज्युनियर महाराष्ट्र राज्य कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली होती. या स्पर्धेत त्यानं उपांत्य फेरीत स्थान पटकावलं. महाराष्ट्र राज्य कॅरम असोसिएशनचे अरुण केदार यांच्या हस्ते त्याचा चषक आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत 14 वर्षाखालील गटात देखील ओमकार वडर यांनी चांगली कामगिरी केली आहे. त्याला प्रकाश कॅरम क्लबचे मारुती साळोखे यांचं मार्गदर्शन लाभलं.